21व्या शतकातही काळी जादू आणि करणीच्या घटना घडत असल्याचं आपण पाहतो. अशाच प्रकारे पट्टणकोडोली इथं दोन स्त्रिया आणि दोन पुरुषांच्या फोटोवर बाहुल्या लिंबूवर टाचण्या टोचून करणी केल्याचा प्रकार उघडकीला आला. या प्रकारामुळे गावात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. गावातील एका मृताच्या अंत्यविधीसाठी गेल्यावर हा प्रकार ग्रामस्थांना आढळला. या प्रकाराची गावात चर्चा सुरू आहे.
21व्या शतकात विज्ञानाच्या युगात अजूनही करणीच्या नावाखाली काही भोंदू बाबा आपलं दुकान चालवत असल्याचं दिसून येत आहे. करणीच्या नावाखाली गोरगरिबांची दिशाभूल करत आर्थिक फसवणूक होत असल्यानं नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. मात्र तरीही अशा घटना घडतात. पट्टणकोडोलीतील एका महिलेचा मृत्यू झाला. तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी ग्रामस्थ स्मशानभूमीत गेले तेव्हा गावातील महिला आणि पुरुषाच्या फोटोसोबत लिंबू, टाचण्या, हळद कुंकू ठेवून करणी केल्याचं दिसून आलं. या प्रकारामुळे गावामध्ये खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वीही करणीचा प्रकार घडला होता. या प्रकाराची गावात चर्चा सुरू असून अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये.